अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आपण नेहमी म्हणतो काही झालं की माझं नशीब खराब आहे, पण का खराब आहे, ते कशामुळं खराब आहे असं तुम्हाला कधी वाटतंय का? बघा, आपल्या जीवनात अनेकदा असे क्षण येतात जेव्हा आपल्याला वाटतं की माझं नशीब माझ्यासोबत नाही, मग आपल्या काही विरोधात काही घडतंय का? त्यावेळेस आपल्याला निराशा येते आणि मनात नकारात्मक विचारसुद्धा येऊ लागतात. माझं नशीब खराब अशी भावना आपल्या मनात घर धरून राहते. पण खरंच नशीब खराब असतं का हो? आणि तो फक्त योगायोग असतो की काही या घटनांचा खेळसुद्धा असतो का? त्याच्यामध्ये कुठला तरी अर्थ दडलेला असतो? चला तर आपण आज तेच पाहणार आहोत की स्वामींच्या कृपेने नशीब कसं बदलू शकतं. चला तर आपण व्हिडिओ स्किप न करता आपल्याला शेवटपर्यंत पाहायचं आहे की तुम्हीसुद्धा कधी असं म्हटलं असेल की माझं नशीब खराब आहे. मग चला तर जाणून घेऊया यामागे कोणता अर्थ दडला आहे. बघा, नशीब या शब्दाची व्याख्या अनेक व्यक्तीसाठी वेगळी असू शकते. काही लोक त्याला पूर्वनियोजित घटनांचा संग्रह मानतात, तर काही लोक त्यांना आपल्या कर्माचं फळसुद्धा समजतात. पण गोष्ट एक निश्चित आहे की नशीब ही काही स्थिर आणि न बदलणारी गोष्ट आहे. ही एक प्रवाही ऊर्जा आहे जी आपल्या विचारांनी, कृतींनी आणि श्रद्धेने प्रभावित होत असते. आपल्याला जेव्हा खराब नशिबाचा अनुभव येतो तेव्हा तो केवळ बाह्य घटनांचा परिणाम नसतो, तर तो आपल्या आंतरघटनांचा परिणाम असतो. आपल्या मनात जर नकारात्मकता असेल, भीती असेल, अविश्वासाची भावना असेल तर त्याचा परिणाम आपल्या आजूबाजूच्या घटनावर हा निश्चित होत असतो. आपण नकळतपणे त्याच प्रकारच्या अनुभवांना आपल्या आयुष्यात आकर्षित हे करत असतो. याचा अर्थ असा नाही की आपण प्रत्येक वाईट घटनेसाठी जबाबदार असतो, पण याचा अर्थ असा आहे की आपण त्या घटनाकडे कसे बघतो आणि त्यावर कशी प्रतिक्रिया देतो यावर आपलं नशीब अवलंबून असतं, हे लक्षात ठेवा. बघा, भगवान स्वामी हे ब्रह्म, विष्णू आणि महेश आणि तिन्ही देवाचे एकत्र रूप मानले जातात. ते ज्ञान, वैराग्य आणि परमार्थाचे प्रतीक आहेत. त्यांच्या कृपेचा अर्थ केवळ भौतिक इच्छा पूर्ण होणे असा नाही, तर तो आपल्या जीवनात सकारात्मक परिवर्तन घडवून आणणेसुद्धा आहे. अज्ञानाचा अंधार दूर करणे आणि ज्ञानाचा प्रकाश पसरवणे असा त्याचा अर्थ आहे. स्वामींची कृपा ही एका शक्तीप्रमाणे आहे जी आपल्या आयुष्यातील नकारात्मकता दूर करून सकारात्मक विचारही आणत असते. स्वामींच्या कृपेचा अनुभव घेण्यासाठी आपल्याला काही विशिष्ट क्रिया ह्या करावा लागत नाहीत, तर आपल्याला आपल्या दृष्टिकोनात बदल हा घडवून आणावा लागतो. त्यांची कृपा ही आपल्या श्रद्धेवर आणि भक्तीवर अवलंबून असते. जेव्हा आपण पूर्ण श्रद्धेनं त्यांच्याकडे बघतो तेव्हा ते आपल्याला योग्य मार्ग दाखवतात आणि आपल्याला नवीन संधीचं दारसुद्धा उघडत असतात. बघा, स्वामींच्या कृपेने नशीब कसं बदलतं याच्या मागं काय कारण आहे ते चला आपण जाणून घेऊया.
बघा, मानसिक कारण, याच्यामागं मानसिक कारणसुद्धा असू शकतो. बघा, जेव्हा आपण स्वामींची उपासना करतो, त्यांचं नामस्मरण करतो, तेव्हा आपल्या मनात सकारात्मक ऊर्जा हे संचारत असते. नकारात्मक विचार, भीती, चिंता या गोष्टी हळूहळू आपल्या कमी होतात. आपल्या ज्या काय अंतर्मन आहे ना, त्याचा म्हणजे जो कचरा असतो ना, तो स्वच्छ होऊ लागतो. मानसिक शुद्धी आपल्या विचारांना आणि भावनांनाही शुद्ध करते. त्यामुळे आपल्या आयुष्याकडे आपण अधिक सकारात्मक दृष्टिकोनाने बदलू लागतो. जेव्हा आपण आतून शांत आणि स्थिर असतो, तेव्हा बाहेरील कितीही मोठी समस्या असली तरी तिला सामोरे जाण्याची शक्ती ही आपल्याला मिळत असते. आता हीच मानसिक स्थिरता आपल्याला योग्य निर्णय घेण्यास मदत करते. वाईट नशीब म्हणून वाटणाऱ्या घटनांना एका संधीमध्ये बदलण्याची क्षमता ती देत असते. दुसरं म्हणजे कर्म सुधारा. बघा, स्वामी हे गुरु परंपरेचे मूळ आहेत. ते आपल्याला योग्य मार्गावर चालण्याची प्रेरणा देतात. त्यांच्या कृपेने आपल्याला बुद्धी प्राप्त होते. आपण काय बरोबर, काय चूक याचा विचार करण्यास आपण सक्षम असतो. आपल्या कर्मामध्ये सुधारणा होते. आपण स्वार्थापेक्षा परमार्थाचा विचार करू लागतो. आपले निर्णय अधिक विचारपूर्वक आणि दूरदृष्टीने घेतलेले असतात. चांगले कर्म नेहमी चांगले परिणामही देत असतात. बघा, आणि हेच परिणाम आपली नशिबाची खरी गुरुकिल्ली आहे. वाईट नशीब हे अनेकदा आपल्या चुकीच्या कर्माचे किंवा निर्णयाचे फळ असू शकते, हे लक्षात ठेवा. जेव्हा आपण चांगले कर्म करतो तेव्हा आपोआपच चांगले परिणाम आपल्याला आयुष्यात घडू लागतात. दुसरं म्हणजे काय, तर आपला दृष्टिकोन बदला. बघा, स्वामींची कृपा आपल्या दृष्टिकोनात आमूलाग्र बदल घडवून आणते. आपल्याला ज्या पूर्वी समस्या वाटत होत्या त्या आता संधी वाटू लागतात. आयुष्यात येणाऱ्या अडचणींना आपण एक आव्हान म्हणून सुद्धा स्वीकारत असतो. एक शिकण्याची संधी म्हणून सुद्धा त्याच्याकडे आपण बघतो. जेव्हा आपला दृष्टिकोन बदलतो तेव्हा आपल्यासमोर अनेक नवीन मार्ग आपोआपच खुले होतात. आपण त्या संधींना ओळखू लागतो ज्या आपण पूर्वी काही कधी पाहिल्यासुद्धा नसतात. त्यामुळे आपल्या जीवनात सकारात्मक बदल घडून येतात आणि आपण यशाच्या दिशेने वाटचालही करू लागतो. चौथी गोष्ट म्हणजे सहनशक्ती. आयुष्यात चढ उतार येतात म्हणून नशीब खराब आहे आपल्याला असं म्हणायचं नसतं. धैर्य गमवायसारखं नसतं, पण स्वामींच्या कृपेने आपल्याला असीम धैर्य हे मिळतं. कितीही कठीण प्रसंग असला तरी आपण त्यातून मार्ग काढण्याची शक्ती प्राप्त करतो. ही शक्ती आपल्याला आतून मजबूत करते आणि कोणत्याही संकटाला सामोरे जाण्यासाठी ती आपल्याला तयार करत असते. जेव्हा आपण धैर्याने आणि संयमानं संकटाचा सामना करतो तेव्हा ती संकटे आपल्याला हरू शकत नाहीत. उलट ती आपल्याला अधिक मजबूत हे बनवण्यासाठी तयार असतात.
आंतरिक शांती पाचवं आहे. जेव्हा सद्गुरूंची कृपा आपल्याला केवळ भौतिक स्तरावर मदत करत नाही, तर ती आपल्याला आध्यात्मिक उन्नतीसुद्धाकडे घेऊन जाते. आपल्याला जीवनाचा खरा अर्थही कळू लागतो. आपण जे काही भौतिक सुखाच्या मागं धावतो ना, त्यानंतर आपण आंतरिक सुखाच्या समाधानाच्या मागं धावू लागतो. ही सुखच, ही शांतीच खऱ्या अर्थाने आपल्याला सुखी करते आणि आपल्या नशिबाला उच्च स्तरावर घेऊन जाते. जेव्हा आपण आतून शांत आणि समाधानी असतो ना, तेव्हा बाहेरील कोणताही प्रसंग आपल्याला विचलित करू शकत नाही, हे लक्षात ठेवा. त्यामुळं स्वामीच्या कृपेचा अनुभव घेण्यासाठी काय करायचं बघा, त्याच्यासाठी विशेष कर्मकांड करण्याची गरज नाही. महत्त्वाचं आहे मन, आपलं मन आणि आपली श्रद्धा. बघा, नामस्मरण, स्वामींचं नामस्मरण करा. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा हा मंत्र म्हणा किंवा श्री स्वामी समर्थसुद्धा तुम्ही म्हणू शकता. या जपाने तुमच्या मनात सकारात्मक ऊर्जा निर्माण होईल आणि नकारात्मक विचारसुद्धा दूर होईल. त्यामुळं श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ या मंत्राचं जप करा, पोथीचं वाचन करा, गुरुचरित्र वाचा किंवा श्री स्वामी समर्थ सारामृताचं पठण करा. यातून तुम्हाला प्रेरणा मिळेल आणि जीवनाकडे बघण्याचा दृष्टिकोन तुमचा बदलेल. आपल्या आसपास लोकांसाठी, गरजू लोकांसाठी तुम्ही मदत करा. निस्वार्थ सेवाभाव हा स्वामींच्या कृपेचा एक महत्त्वाचा मार्ग आहे. स्वामींचा पाठी तुमच्या उभेशी आहेत, स्वामी तुमच्या पाठीशी उभे आहेत, तुमच्यावर त्यांची कृपा आहे, यावर पूर्ण विश्वास ठेवा. हा विश्वासच तुम्हाला संकटातून बाहेर काढेल. नकारात्मक विचार, नकारात्मक बोलणं आणि नकारात्मक लोकांपासून दूर राहा. आपल्या आजूबाजूला सकारात्मक वातावरण ठेवण्याचा प्रयत्न तुम्ही नक्कीच करा. त्यामुळं तुमचं नशीब नक्कीच बदलेल. माझं नशीब खराब आहे हा विचार सोडून द्या. नशीब ही काही जन्मापासून ठरलेली आणि न बदलणारी गोष्ट नाही. ही एक प्रवाही ऊर्जा आहे जी आपल्या विचारांनी आणि आपल्या कर्माने आणि आपल्या श्रद्धेने घडवता येते. स्वामींची कृपा आपल्याला हे शिकवते की आपल्या आयुष्याचे सूत्र आपल्या हातात आहेत. जेव्हा आपण स्वामींच्या शिकवणीनुसार चालतो तेव्हा आपले विचार शुद्ध होतात, आपली कर्मे चांगले होतात आणि आपला दृष्टिकोन सकारात्मक हा बनत असतो. हीच क्रिया आपल्याला नशिबाला चांगल्या दिशेने घेऊन जाते. स्वामींची कृपा ही एक अशी शक्ती आहे जी आपल्याला आपल्या खरे स्वरूपाची ओळख करून देते आणि आपल्याला आपल्या जीवनाचा शिल्पकार हे बनवत असते. त्यामुळे नशीब खराब या संकल्पनेला सोडून द्या आणि स्वामींच्या कृपेला विश्वास ठेवा. तुमच्या प्रयत्नांना आणि तुमच्या श्रद्धेला त्यांच्या कृपेची जोड मिळाली की तुमच्या आयुष्यात नक्कीच सकारात्मक बदल घडून येईल. ही एक केवळ अंधश्रद्धा नाही, तर ही एक मानसिक आणि आध्यात्मिक सत्य आहे जे अनेकांनी अनुभवलं आहे आणि तुम्हीसुद्धा अनुभवू शकता. आणि तुमच्या नशिबाचं सूत्र तुमच्या हातात आहे. तुमचं नशीब तुमच्या हातात आहे आणि ते स्वामींच्या कृपेने तुम्ही नक्कीच उजळू शकता. त्यामुळं आजपासून तुम्ही म्हणू नका की माझं नशीब खराब आहे, कारण तुमचं नशीब तुमच्या हातात आहे. त्यामुळं चांगले कर्म करा, आणि चांगले कर्म केले तर चांगले फळ तुम्हाला नक्कीच मिळणार आहे आणि तुम्हाला त्या चांगल्या कर्माचे फळ मिळाल्यानंतर तुमचं नशीब बदलायला वेळ लागणार नाही. त्यामुळे तुमचं नशीब हे तुमच्या हातात आहे हे आजपासून तुम्ही लक्षात ठेवा आणि स्वामींचं परमात्मा मार्गात चालण्याचा प्रयत्न करा आणि स्वामींचा नामस्मरण करण्याचा प्रयत्न करा. कुणाची निंदा करू नका, सर्वांना चांगलं बोला आणि चांगलं कर्म करा. बाकी स्वामी महाराज आहेत ना, ते नक्कीच आपलं नशीब हे पलटू शकतात. त्यामुळं तुम्ही माझं नशीब खराब आहे हे आजपासून म्हणू नका. तर तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये कळलं असेल की तुम्हाला जर असं वाटत असेल तर याच्यामागं हे कारण आहे, त्यामुळं तुम्हाला याच्यात भिवून जायची काही गरज नाही. चांगलं कर्म करा, स्वामींचं नामस्मरण करा, स्वामी तुमच्या सर्व इच्छा नक्कीच पूर्ण करते. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.